सिंह राशी सगळ्या संकटांना एकट्यानं तोंड दिलं. जवळच्या लोकांनी फक्त तमाशा पाहिला, आता तुमची वेळ आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी म्हणजे तेजस्वी, आत्मविश्वासी आणि जिद्दी व्यक्तिमत्व. ही राशी ज्या ग्रहाच्या अधिपत्याखाली आहे तो म्हणजे सूर्य, शक्ती, तेज आणि नेतृत्वाचा प्रतीक. सिंह राशीच्या व्यक्तींचं आयुष्य नेहमीच आव्हानांनी भरलेलं असतं, पण त्यांचा स्वभाव असा असतो की ते संकटांना घाबरत नाहीत, उलट त्यांच्याशी डोळ्यात डोळे घालून सामना करतात. तुमचं आयुष्यही अशाच संघर्षांनी भरलेलं असेल. तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण अनेकदा तुम्हाला साथ देणारे हात मागे फिरले. तुम्ही संकटांना तोंड दिलं, पण काही लोकांनी फक्त तमाशा पाहिला. त्यांना तुमच्या कष्टांची, त्यागाची किंमत कधीच समजली नाही. पण सिंह राशीला फरक पडत नाही, कारण सिंह हा एकट्याने शिकार करणारा योद्धा आहे. तो मदतीसाठी कोणावरही अवलंबून राहत नाही. एक संघर्ष आणि सहनशक्ती. सिंह राशीच्या लोकांना जीवनात मोठमोठ्या संघर्षांचा सामना करावा लागतो. कधी कौटुंबिक जबाबदाऱ्या खूप लवकर खांद्यावर पडतात, कधी विश्वास ठेवलेल्या लोकांकडूनच विश्वासघात होतो, कधी मेहनतीनं मिळवलेलं यश डोळ्यांदेखत हिरावून घेतलं जातं, कधी स्वतःच्या माणसांनीच पाठ फिरवली आणि एकट्याने सर्व लढावं लागलं. पण सिंह राशीची खरी ताकद म्हणजे त्यांची सहनशक्ती आणि आत्मबळ. कितीही मोठी वादळ आली तरी सिंह मागे हटत नाही. त्यांना पडायचं नाही, हरायचं नाही, फक्त लढायचं असतं. दोन सिंह राशीची लढाऊ वृत्ती. सिंह राशीच्या लोकांना पराभव स्वीकारायचा नसतो. ते कितीही खाली गेले तरी पुन्हा उभे राहतात. ते स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवतात. त्यांना कोणाची सहानुभूती नको असते, फक्त संधी हवी असते. ज्यांनी तुम्हाला कमी समजलं त्यांना तुम्ही तुमच्या यशानं उत्तर देता. सिंह राशीचा आत्मसन्मान खूप महत्त्वाचा असतो. ते कोणाच्याही समोर झुकत नाहीत. संकट आली, लोकांनी साथ सोडली, तरीही सिंह राशीच्या व्यक्तींनी कधीही हार मानली नाही. तीन लोकांचा तमाशा आणि तुमचं धैर्य. जीवनात अनेकदा तुम्ही संकटांत सापडलात, पण जवळच्या लोकांनी फक्त दुरून पाहिलं. त्यांनी तुमची परीक्षा बघितली, पण मदतीचा हात पुढे केला नाही. तुम्ही खूप सहन केलं, खूप झगडलात, पण कोणी पाठिंबा दिला नाही. काहींनी तुमच्या कष्टांचं आणि संघर्षाचं कौतुक केलं नाही, उलट त्यावर टीका केली. पण सिंह राशीच्या व्यक्तींना अशा गोष्टींनी फरक पडत नाही. ते स्वतःचं भविष्य स्वतः घडवतात. चार आता तुमची वेळ आली आहे. तुम्ही दिलेल्या मेहनतीचं चीज होणार आहे. तुम्हाला योग्य यश आणि सन्मान मिळणार आहे. ज्या लोकांनी तुमच्यावर टीका केली तेच आता तुमच्या पाठीशी उभे राहतील. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्षित केलं त्यांनाच आता तुमची किंमत कळेल. सिंह राशीच्या व्यक्तीचं तेज मावळत नाही, ते नेहमी झगमगत राहतं. पाच सिंह राशीचा आत्मसन्मान आणि विजय. सिंह राशीचा सर्वात मोठा गुणधर्म म्हणजे आत्मसन्मान आणि जिद्द.
ते कोणाच्याही आधारावर जगत नाहीत. त्यांना कोणाचं मत मोलाचं वाटत नाही, फक्त स्वतःवर विश्वास असतो. ते संघर्षांमधून शिकतात आणि पुन्हा नव्या जोमाने उभे राहतात. सहा सिंह राशीचा संदेश, मी पडू शकतो पण मी हरू शकत नाही. माझं तेज कोणीही कमी करू शकत नाही. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमच्या यशासमोर नतमस्तक होतील. आता वेळ आली आहे तुम्ही तुमच्या मेहनतीचं आणि संघर्षाचं चीज बघण्याची. सिंह राशीचा जन्मच नेतृत्वासाठी झालेला असतो आणि तुम्ही पुन्हा भरारी घ्याल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.